भिवंडी शहरातील कामतघर चंदनबाग येथील श्री स्वामी समर्थ मूर्तीच्या प्राणप्रतिष्ठा स्थापना दिनानिमित्त मोफत आरोग्य शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा मिलिंद सोनगीरकर व सुवर्णा सोनगीरकर यांच्या माध्यमातून तसेच जॉईंट्स ग्रुप ऑफ भिवंडी व मेट्रो सहेली यांच्या सहकार्याने हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. तसेच जॉईंट्स ग्रुप ऑफ भिवंडीचे अध्यक्ष साईनाथ मोरे यांच्या मार्गदर्शनाखाली या शिबिरात नागरिकांना थेरपी, मोफत वैद्यकीय तपासणी, मोफत औषधे वाटप आणि डोळ्यांची तपासणी यासारख्या सेवा देण्यात आल्या होत्या. दीडशेहून अधिक नागरिकांनी या शिबिराचे लाभ घेतला. यावेळी प्रमुख पाहुणेमध्ये भिवंडी मनपाचे माजी उपमहापौर तथा ज्येष्ठ नगरसेवक मनोज काटेकर, ज्येष्ठ नगरसेविका वंदना काटेकर, मनीषा भांगरे, शिल्पा मेस्त्री, यशवंती बिलावा, संगीता बल्लेवार व स्वामी समर्थ मित्र मंडळाचे पदाधिकारी उपस्थित होते. सुवर्णा सोनगीरकर पुढे बोलताना म्हणाले की जास्तीत जास्त या सेवेमध्ये सहभागी होऊन दर्शनाचा लाभ घ्यावे. विशेष म्हणजे या मंदिर मंदिराचे सहकार्य खारबावचे हेमराज वतारी यांनी केले आहे. तसेच श्री स्वामी समर्थ मित्र मंडळाचे ग्रुप व ज्येष्ठ नगरसेवक मनोज काटेकर यांनी सुद्धा मंदिरासाठी मोलाचे सहकार्य केले आहे.
नारायणाय समर्पयामि. अच्युतं केशवं रामनारायणं कृष्णदामोदरं वासुदेवं हरिं श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जानकीनायकं रामचन्द्रं.
आज यहाँ पे स्वामी समर्थ जी की मूर्ति स्थापना के साथ साथ यहाँ पे मेडिकल कैंप रखा गया है. मेडिकल कैंप के साथ साथ यहाँ पे आज वर्ल्ड ऑर्गन डोनर का डे है. इस दिन आज यहाँ पे हमारी बहनें आके लोगों को समझा रही है कि शरीर का अवयव जो है अपने, वो कितना महत्व का है और अपन जब एक्सीडेंट हो जाती है तो कुछ देर के लिए अपन जीवित रहते हैं. जैसे आँख है, हृदय है, जो भी किडनी है, जो भी अपन डोनेशन डोनर कर सक डो, डोनर दे सकते हैं तो ऐसे देने चाहिए, क्योंकि जरूरतमंद बहुत लोग हैं और आजकल मिलती नहीं है ऐसे. तो अपनी अगर नेचुरल डेथ होने वाली है या हो रही है एक्सीडेंटली, तो अपने को जो अपने शरीर का कुछ हिस्सा जो है वो लोगों को दे के, उनको अपने शरीर का हिस्सा दे के उनको जीवित रखना है. मतलब अपन मृत होते हैं, लेकिन अपने जो शरीर का हिस्सा जिस दूसरे को काम आएगा, वो जीवित रहेगा तो भी अपना नाम भी जीवित रहेगा. इसके साथ साथ इसका महत्व जो है, ये सब हमारी बहनें सब लोगों को समझा रही है कि इसका ऑर्गन डोनेशन कर, करना, इसका मतलब कोई ऐसा ये नहीं कि अपने शरीर का अपाय होने वाला है. ये समझा के जन जागृति करके लोगों को इसके तरफ बढ़ा रहे हैं. बहुत अच्छी बात है, क्योंकि आज जरूरतमंदों को जब मिल जाता है तो किसी के भी घर का चिराग जल जाता है, चिराग को रोशनी, घर को रोशनी मिल जाती है चिराग से. और बहुत सारे लोग ऐसे एक्सीडेंट मौत हो जाती है कभी, तो वो काम आते हैं. तो सब लोगों ने काम दे आना चाहिए और इसे शरीर का कोई हिस्सा दान करने से अपने को जीवित रखना है, इतना मैं कहता हूँ आज के दिन।
आप हमारे चैनल के माध्यम से आप मंडी वासियों का, खास करके अपने वार्ड के रहवासियों को क्या संदेश?
हमारे वार्ड के रहवासियों को यही समझे संदेशा देंगे कि अभी सब कुछ हो गया है, कुछ काम तो बाकी नहीं रह गया है, तो हमारा ध्यान रखे।
लोग टीका टिप्पणी करते हैं, भी लोग टीका टिप्पणी करते हैं।
हाँ, टीका टिप्पणी करने वाले का काम रहता है, वो टीका टिप्पणी करने का काम रहता है। अभी इंसान है, इंसान के सब उंगलियां, सब हाथ हाथ सब बराबर रहेगा तो कैसा चलेगा? सब बराबर नहीं रहते, उसमें से कुछ ना कुछ एक आध रहता है, वो निकालते हैं ऐसे जरूरत, लेकिन जिसको पटता है वो बराबर काम दिखाता है।
आ, आमचा हेतू हाच होता की इथे जास्तीत जास्त सेवेकरी जमवावे आणि आम्हाला या स्वामी समर्थांची आज प्राणप्रतिष्ठा करायची होती मूर्तीची, तर त्यानिमित्त म्हणजे सगळ्या लोकांना सेवा घडून यायला पाहिजे, सगळ्यांना दर्शन मिळायला पाहिजे. आणि आम्हाला या गोष्टीमध्ये म्हणजे या स्थापनेमध्ये सर्वात जास्त सहकार्य आमचे हेमराज भाऊ जे आहेत खारबावमधनं, तर त्यांनी बऱ्यापैकी हे सगळं मंदिराचं स्थापना करून दिली आणि आमच्या स्वामी समर्थ ग्रुपनी सगळी अरेंजमेंट केली. शिवाय आमचा जायंट्स ग्रुप मेट्रो सहेली, जायंट्स ग्रुप युथ आणि आमचा मेडिकल कॅम्प आम्ही इथे ठेवला, कप थेरपी ठेवली. त्याच्यानंतर आम्ही डोळ्यांचे I checkup जे आहे ते जिजाऊ ट्रस्टवाल्यांना बोलवलं. या निमित्ताने सगळ्या लोकांना इथे ही माहिती कळली की इथे आपले असे दरवेळेस वेळोवेळी कॅम्प होतात आणि आम्ही असे घेणार पण आहोत. आणि आमचा एकच हेतू होता की सगळ्यांना इकडे दर्शन व्यवस्थित उपलब्ध व्हायला पाहिजे. आम्ही आता दर गुरुवारी इथे आरती पण ठेवणार आहोत संध्याकाळी, तर सगळ्यांनी या आरतीसाठी यायचं आणि जास्तीत जास्त सेवेकरांनी इकडे जमवायचे. या सगळ्यांमध्ये अ, सा- काटेकर साहेब आणि काटेकर मॅडम यांनी येऊन उपस्थिती लावली आणि इकडे जो आरतीला ते उपस्थित होते आणि त्याच्यानंतर त्यांचं सगळ्यात मोठं योगदान आहे की त्यांनी आम्हाला हे जागेसाठी परमिशन दिली की इथे बांधा आणि त्यांच्या सहकार्याने आणि त्यांच्या पाठिंब्यानेच हे सगळं काही घडून आले. आणि या या वार्डामध्ये त्यांचा म्हणजे पहिल्यापासून ते क- सगळीकडे जातात येतात आणि इकडे स्वामींना पण ते खूप मानतात, त्यामुळे सगळ्यांनी इकडे यावं, दर्शन घ्यावं एवढंच विनंती.